छत्रपती संभाजीनगर जिल्हा सामान्य रुग्णालयात सिझेरियन प्रसूतीदरम्यान आतड्यांना छिद्र पडल्यामुळं मातेचा मृत्यू झालाय. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं हा मृत्यू झाला असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. प्रियांका किरण गांगवे, वय वर्ष 20 असं मयत मातेचं नाव आहे. 2 जून रोजी प्रियांका यांची जिल्हा सामान्य रुग्णालयात सिझेरियन प्रसूती झाली. त्यांना मुलगा देखील झाला. प्रसूतीनंतर मात्र अचानक प्रियांका यांचं पोट फुगू लागलं. 3 जून रोजी प्रियांका यांना घाटी रुग्णालयात रेफर करण्यात आलं. तिथे 2 दिवस उपचार करण्यात आले. दरम्यान शस्त्रक्रियाही करावी लागली. आतड्यामध्ये छिद्र पडल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या दरम्यान उपचार सुरू असतानाच रविवारी रात्री प्रियांका यांनी अखेरचा श्वास घेतला. यापूर्वी आईला भेटण्याची विनंती केली. आई भेटताच प्रियांका म्हणाली, आई पोट फाटलं, आता मी जगत नाही, खूप त्रास होतोय ग. आई माझ्या मुलाला तुझ्या पोटात घे ग. अखेरचे शब्द मनाला चटका लावणारे ठरले. विवाहिता तसेच तिच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी सोमवारी दुपारी 12 वाजता तिच्या मृतदेहासह जिल्हा रुग्णालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचं नातेवाईकांनी सांगितलं.